पहिल्या व्हिडिओमध्ये तुम्ही सांगितलेलं आहे की नोकरीवाल्याला पण शेळ्यावाला ऐकू शकत नाही जर करायचंच म्हणलं तर.
हां, हो, नाहीच ऐकू शकत.
तर बऱ्याच जणांनी कमेंट केल्यात की
काय कुठे नोकरीवाला जे आमचा म्हणण्याचा उद्देश जो आला आहे, जी नोकरी जी तुम्ही जे काय करतात तसं आम्ही हे पालन करतो, तेव्हा नोकरीवाल्याबरोबर आम्ही हे पालन करत असताना त्यांच्या संग आमची ताकद आहे की हे करायची, पुरवायची.
जी 20,000 रुपये नोकरीचा गव्हर्नमेंट सर्व्हिसवाला किंवा कुठलाही
कुठलाही असला तरी हे त्याची बराबरी बराबरी पाहिजे.
जे बरोबरीनच. नमस्कार, नाव सांगा.
नमस्कार, नाव बबन दादा वडलिक, भारत गेटच्या पाठीमागे,
राहणार सातारा.
सातारा, पुण्या रोड, जुना पुणा हवे, जुना पुणा रोड.
बर, ह्याच्या आधी आपण 2 वेळा व्हिडिओ बनवलेला आहे बोकडाचा.
हा, दोन दोन बार बनवलेला आहे.
त्या व्हिडिओला पण जास्त प्रतिसाद चांगला भेटला, सर्वांचे फोन वगैरे आले.
हां हां हां, आले आले आले.
त्या खातर आता आपण हा पुन्हा दुसरा व्हिडिओ बनवतोय.
हां हां, बनवतोय बनवतोय.
तर मला सांगा की आता त्यावेळेला शेळ्या कमी होत्या, आता शेळ्या भरपूर दिसतात.
कमी होते शेळ्या. शेळ्या भरपूर आहेत, म्हणजे 15 शेळ्या आहेत कुठल्या मोठ्या 15 शेळ्या आहेत येलेल्या येलेल्या, त्यात 5-6 शेळ्या आहेत, 15 5 6 7 8 शेरडं येलेली आहेत.
15 मोठ्या शेळ्या आहेत, 8 यालेल्या आहेत आणि मोठ्या शेळ्या 15 आहेत एकूण.
समजा एकूण शेळ्या 15 आहेत.
आणि ही पिल्लं किती आहेत यात?
ह्याच्यात पिल्लं 8 बोकडं आहेत, 8 बोकडं, 4 पाठी
8 बोकडं आहे ती. बरं, 8 आणि 4 12, ती 12 आहे ती.
आणि हे 15 किती झाले?
हां, म्हणजे 27 झाली.
27 झाले. घरी पिल्लं आहेत 10 पिल्लं आहेत घरी.
घरी 10 पिल्लं आहेत
घरी 10 पिल्लातनं 8 बोकडं आहेत आणि 2 पाटी आहेत घरी बी.
गरिबी. बरं, ती किती दिवसाची पिल्लं आहे ती?
ते एक आठवड्याची पिल्लं आहेत, 8 दिवसाची आहेत 5-6 पिल्लं आणि 15-3 आठवड्याची आहेत 2-4 पिल्लं.
हां, बरं, आता ह्याच्यामध्ये आहेत ती पाटी आणि बोकडं, ती किती महिन्याची करड आहेत?
हे जवळजवळ 8-9 महिन्याची करड्याचं पिल्लं हे 8 महिने 8-9 महिन्याची पिल्लं, त्याच्यावर शेरडा येईल आता.
बरं, म्हणजे आता 15 शेळ्या, ही 12 करडं आणि घरची 10 पिल्लं, ही पूर्ण सटच विकायचा म्हणताय तुम्ही.
15 शेळ्या, हे 12 करडं, 10 पिल्लं. पुरा सट द्यायचा आहे पुरा. तर पुरा किती सट होतोय बघा, 10 पिल्लं आणि हे 27 किती झाले?
37 झाली, म्हणजे 37 नग आहे ती एकूण.
37 समजी नंग झाले. एकूण 37 नंग आहेत.
बरं, आता ती तर बारकाट पिल्लं आहे ती, म्हणजे आठवड्याची, ती शेरडाखाली जाणार.
आठवड्याची पिल्लं आहेत, ते शेरडा खाली जाणार.
मग आता ही 12 करडन ही मोठ्या शेळ्या हे दिसतात, एवढी ठोकळ जाणार 27.
हां हां हां, 27.
आता हे सटाचा अख्ख्या म्हणजे तुमची काय अपेक्षा आहे?
हा, माझी अपेक्षा पुऱ्या सटाची 2.80, 2,80,000 रुपये.
2,80,000.
तर उद्या व्यवहारला जर बसला इकडं तिकडं तर काही त्याच्यातनं होऊ शकतं इकडं. काय मी बोललो म्हणून दिलं नाही, त्यांनी मागितली म्हणून मी काय दिलेली नाही.
बर, पण मला एक सांगा की आता ही एकदम सटी काय जात निर्णय तुम्ही का घेतलाय, म्हणजे काय काय ती
कर निर्णय घेतलाय म्हणजे आपल्याला केवळ फिरणं होत नाही म्हणून, फिरणं व्हायचा येतो म्हणताना मला द्यायचा नाही तर मला त्यात काय भारी नाही, काय
फिरणं होत नाही म्हणून. ह्यात काय अशा बाद वगैरे शेळ्या तसलं काय नाही, फसवणूक नाही.
एकही तुम्हाला बाद मिळणार नाही, बिलकुल नाही. फसवणूक शिर्डीनी जर दिली काय केली आपल्या नियमाप्रमाणे नाही तुम्ही ही काय केली तर त्याची जोखमदार आपली.
हा,
20,000 रुपये पेमेंटवाला नोकरदार गव्हर्नमेंटचा जरी असला तरी तो त्याच्याबरोबर आयात करू शकतो.
म्हणजे 20,000 रुपये नोकरीचा गव्हर्नमेंट सर्व्हिसवाला किंवा कुठलाही
कुठलाही असला तरी हे त्याची बराबरी बराबरी काय कमी नाहीच पडत तर
जेव बरोबरीनच, म्हणजे कमी नाही पडणार, उलट अजून वाढवली तर जास्तच, त्याचा पगार काय वाढणार आहे का?
प्रश्नच येत नाही, काय काहीच नाही, त्याला आहे ते आहे. पुढं दाबून टाकले, शरीराला लय ताप देतात, चिमटल्या समधी मोकळं चिमटून टाकलं, शरीराला भागत नाही, पुन्हा भरले बी जातात
खची केली की
काय. आणि ह्यांचं मुसलमानाच्या टायमाला म्हणतात खसा आहे का, खसा केलेला आहे का, खसा केलेला आहे
कसं म्हणजे कसं होतंय ते शरीराला चिकटलेलं नसतंय आणि खाऊन रट्याचे रट्टे होते.
शरीराच्या रट्ट्या होते ना, गमेले गमेले चरबी निघते नुसती, गमेले गमेले चरबी निघते त्यांची.
हा मग आहे.
असं. आणि किंमत बी तुम्हाला पाहिजे ती किंमत मिळणार मोर
पण तसं मन नोकरीवाल्यासारखंच आहे सेम म्हणायचं, फक्त कसं आहे की आपल्या मनावच आहे,
मनावर मनावर आहे ना. कसं आहे की बाळा, ह्याच्या मागं करणारा माणूस टाईट पाहिजे.
तिथं मनावचं नाही, तिथं म्हणजे
तिथं काय गेला मेलेल्या मळ्यासारखा दुटी दिवस कवा कुंकाळा उघडला खाली तिकडे जातोय आणि मी घराकडे सुटतोय, तिकडे तुझं काय बी होऊ दे आहे घाल.
लावून करणारच पाहिजे
मन लावून केलं तर धंदा आहे, नाही तर ते नसल्याला परवडला तुम्हाला सांगा. काय नाद नाद तुम्हाला पहिला तर गोष्टी नाद असल्याशिवाय ते काम होत नाही.
आणि नाद पाहिजे, पैसा नुसता बघून जमत नाही.
नाही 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 नाही, हा पैसा म्हणजे काय आहे की माणसाला दिसतो पण एक मोठे समजा काम होतं तुम्हाला सांगा, असं होतं.
तुम्ही नाद करा, सांभाळा, पैसा मागे येत या.
काय आता <clears throat> पैशाला म्हणल्याच्या नंतर तुम्हाला सांगतो, हे शर्ट एवढे सांभाळायचे आल्टिंग म्हणल्याच्या नंतर त्याला समजा कसं समजतंय कळतंय हो, तेव्हाच ते तुम्हाला दुवा देते. नाहीतर तुम्ही नुसतीच माझी 100 आहे म्हणून काय उपयोग आहे कामाची, मुठभर अंगावर मासणी काय ना त्यांच्या.
आणि आता ही शिकून पोरं तर नुसती भटकत हिंडायला लागलेली आहेत.
अहो का त्याच्याऐवजी मी म्हणतो काय ते पोरं अशी शिकण्याच्या ऐवजी तुम्हाला सांगतो खरंच शहाणी जर असले हो का, कोणाची चोरी करीत नाही आपण, कोणाची लबाडी करीत नाही, शिंदळकी करीत नाही, कष्ट करतोय, समोर कमावतोय,
बरोबर आहे की?
काय तेव्हा लाजण्याचा आणि चोपण्याचा ह्याचा संबंधच येत नाही.
अशी भानगड आहे.
केलं पाहिजे,
केलं पाहिजे, करण्याला महत्व आहे तुमच्या,
लाच सोडून केलं पाहिजे,
करण्याला महत्व आहे. आणि जगाच्या धनसंपत्तीवर नजर ठेवून तुमचं काय तेवढं हळूबारी होत नाही. आणि ह्याचा असन त्याचं तसं, अरे खरं की त्याच्यावरून भारी तू बनतो.
कर पण.
हा कर की, करायला काय हरकत आहे कोणाची.
हा
आता सध्याला चालूला नाही म्हणलं तरी आज 3-4-5 लिटर दूध निघत आहे डेअरीला, पण मी घालत नाही, मी कुत्र्याला पाजतो. एवढ्यासाठी कुठं डेअरीला जायचं म्हणताना काय आता नाही नाही म्हणलं तर मी दूध गेलं तर रोजचं तुम्हाला सांगतो आज 40-45 रुपये भाव डेअरीला देते काय, परंतु मी ते काम करीत नाही. का करतो ते एक महिनाक्षर घालायचं आणि पुन्हा बंद करायचं, तेव्हा जाण्या येण्याला आपल्याला वैताग होता, पेलत नाही. म्हणून मी बंद घरीच कुत्र्यांना ह्यांना पाहतो, कुणी आले गेले त्यांना देऊन टाकतो ते.
बरोबर.
नाही तसं काय नाही. आले तर उद्या चला व्यवहारला बसलं, माझा म्हणण्याचा उद्या आहे की मला 2.80 मिळावं, पण व्यवहारला जर बसलं तर 5-4 हजार दपाच इकडे तिकडे होऊ शकतो तुम्हाला सांगतो, तसं बी काय अवघडच नाही. आणि माल जागेवर बघून घ्यायचा, कोण लंगडं नाही, कोण पांगळं नाही, कुठलं खराब नाही, पादाड शिर्डी एक बी नाही. आणि आता जे काय झालं तर ते 1-2 शेरला तुम्हाला सांगतो आणखीन हे येणारे शेरला आहेत 2-4, एक महिन्या 15 दिवसात 2-4 शेरला आणखीन येत्या.
म्हणजे फक्त आता फिरणं होत नाही म्हणून विकायचे ती.
मला केवळ आता फार फिरणं होत नाही, आपल्याला वैताग येतो म्हणताना नको आहे, नाहीतर मी ह्यांना सोडित नाही. काय असं आहे काय.
पण आता जर समजा ह्या शेळ्या घेऊन जर बंदिस्त करायला म्हणलं जाग्यावर तर ह्या होणार का बंद?
हां हां बंदिस्त तुम्ही त्यांच्या पोटला दिल्याच्या नंतर तुम्हाला सांगतो त्याला काय नाही. परंतु कसं आहे की एक माझी भावना आहे, तुम्ही बंदिशी जरी नेल्या तरी त्यांना 1 तास 1.5 तास तरी त्यांना राहून दिला पाहिजे, अशी माझी अपेक्षा आहे.
म्हणजे मोकळं सोडलं पाहिजे जरा,
मोकळी जरा मिरवून आणली पाहिजे थोडीशी, अशी अपेक्षा आहे.
मग ही सुधारणार,
सुधारणार म्हणजे तर समजेसाठी होणार हो, परंतु कसं आहे की त्यांना 1 तासाची फिरवणूक पाहिजे, का तर हे 24 तास फिरणारी जात आहे.
सेट बी होणार. बरं आता ह्यात बोकड दिसा नाही मोठं का होतं का इकलंय?
आता बकरीच राहत नाही, गेले 20,000 रुपयाला, 20,000 रुपये, 20,000 रुपये आले बकरी.
केवढ्याला इकलं? 20,000ला. मग आता हे सगळा सेट 2.80ला द्यायचा फायनल.
फायनल 2.80 जर व्यवहारला बसला तर दफा तिकडं तिकडं होऊ शकते, तुम्हाला सांगतो तसं काय हा होईल, परंतु त्याच्या खाली काय आपल्याला हे अपेक्षा नाही, कमी हेच नाही तुम्हाला.
व्यवहाराला बसल्यावर कमी जास्त होईल, अपेक्षा नाही. आणि जर म्हणजे आता तुमचं म्हणणं काय आहे की समजा पोरांनी ही जर करायसारखं आहे का, म्हणजे एखाद्याने घेऊन सांभाळली तरी
अहो एकदम उत्तम तुम्हाला सांगतो, पोरगा जर ह्यांना फिरणारा जर असला ना आणि जर मोकळी मैदानात सुटली तर माझ्यापासून बी तुम्हाला सांगतो इथनं शिरलं जाबर होत्या पोट का तर मी एवढ्याच एरियात मिरवतो, ह्यांना बाहेर येत नाही.
तयार होणार.
जर ह्यांना जर झाड पाला गचवणी जर खायला मिळलं ना, माझ्याजवळ आज ह्यांचे अर्धे पोट सुद्धा भरत नाही तर सांगायचं म्हणलं तर. पण हा माल तुम्हाला कसा दिसतोय समोर काय. आणि जर ह्यांना जर तुम्हाला सांगतो माझ्यापासून जर खायला मिळलं गेलं तर तुम्हाला सांगतो ह्याच्यावरून जाबर शेरलं होणार तुम्हाला.
तसं अवघडायचं नाही.
पिल्लाला कशी आहे ती?
पिल्लाला ह्या बारतीने शेरडाने 1-2 शेरडांनी माझ्याकडे एक पहिल्यांदा येताना एक एक दिले नाही तर माझ्यावर शिर्डी एक बी पहिल्यांदा येईल तरी 2 करा सुद्धा देत नव्हती तर.
तीन तीन करडावाली आहेत का?
समजी 3 4 3 4 2 मधली 1 मधली आहे. आणि कसं आहे की ते तुम्ही जसं त्यांना जोपासना होता तसंच मिळणार, ते जोप देणार हो.
सांभाळण्यावर
सांभाळण्यावर आहे, जोप देण्याला सुद्धा सांभाळण्यावर आहे.
पण तीन तीनचे तर खान आहेच.
3 3 ते आता आता कर जाव काही समोरच आहे तुम्हाला सांगतो, समोर आम्ही घरीच कर जायचं. 2 बोकड दिल्या त्यांनी 1 पाट दिली. काय मागच्या वर्षाला बी 2 बोकड दिली त्यांनी 1 पाट दिली.
बरं, आता ही पावसा पाण्याचा आजाराचं कसं काय आहे?
पावसा जरा पाण्याचं काय नाही, शेवटी कसं आहे की थोडंफार उगी भिजली तरी तुम्हाला सांगतो तसं काय नाही, कसं आहे. परंतु लईच भिजली तर रोजच भिजत राहिली म्हणजे त्यानंतर ते बादडणारच ना. रोजच भिजली म्हणजे दिवसभरच रोजच भिजत म्हणल्याच्या नंतर जरा ते नरमणार नाही, अशी भानगड आहे. कसं आहे की पाण्यात ती अशी भिजू देत नाही, ओलं दिसलं तर उडी मारून जाते, नाही तर बाजूने जाते. पण आता हे रोजच भिजल्यानंतर ती वांगारणार, तेवढं नरम पडणार, असं होतं का?
आणि त्यातली त्यात आजारी फिजारी तर काय दिसत नाही.
हा नाही नाही नाही, त्याचं नावच नाही, आजारीचं तर नावच नाही. तुम्ही ह्यांना जर फिरवायचं असेल तर फिरले राहायचं, ह्यांना कुठला आजार होत नाही, काय होत नाही.
मोकळ्या पटांगणाने हिंडावली आणि खायला झाडपाला चारल्यावर मग शेरड रगीलच होणार.
भाव जरा कसं आहे की पैलवान आपल्याला करायचा म्हणल्याच्या नंतर त्याला खुराक घातला तरच पैलवान ना तो
आता या शेरडांना घरी काय खाद्य बिद्य असतंय का?
काय अजिबात नसतं काय काही कसलं दिवसभर आता फिरली आणि संध्याकाळी आज घातली की दुसऱ्या दिवशी 12 वाजताच बाहेर मुतायला फितायला तेवढी 1-2 बाऱ्या बाहेर काढायची, का तर आतमध्ये घाण होती ना.
काय बाटूक बिटूक?
इथनं नेली आपण 6 वाजता तर संध्याकाळी 7, 7:30, 8च्या टायमाला एक बार बाहेर काढली म्हणजे ती होते.
बरं, आता किती वर्ष शेरड सांभाळली
शेरड माझी तसं मला कळतंय, असंच मी शेरडामध्ये काम तर समज करतो.
तरी नाही,
काम म्हणजे तसे नावच काढणार माझ्यापासून, पहिल्यापासून शेरडायचं माझ्यापासून.
आता ही जास्त दिसायला लागली ती
आता हे जास्त झालं म्हणजे आता हे तुम्हाला आपली पोरं बाळा लागली करायला दुसरा उद्योग म्हणल्याच्या नंतर तुम्हाला सांगतो परत विषय बाकीचा कुठला नाही म्हणताना चल राहू दे, असू दे, जाऊ दे, काय अवघडायचं नाही म्हणताना वाढत राहिली ना.
म्हणत वाढली. तरी आता एवढ्या शहरात तुम्हाला वर्षाला उत्पन्न तरी किती घेतलं
वर्षाला मी आज नाही नाही अगदी म्हणलं तरी 1.5 लाख रुपये उत्पन्न वर्षाला मिळत.
कसं बी?
काही केलं तुम्ही कसंही वापरा, 1.5 लाख रुपये कुठे गेले नाही. आज हे 8 बोकडं आहेत, आज बकरी किती दिवस राहिली तुमची?
हा,
7-8 महिने बकरी राहिली. मग हे 8 बोकडं जर अजून 8 महिने सांभाळली तर बोकडं एक 10-20 हजार रुपयांनीच पकडा बोकड, 15नी 20नीच पकडा 8 बोकडं, पैसे झाले किती बोकडाचे?
1,60,000.
10 आणि 15नीच पकडा तुम्ही.
झाले की जवळजवळ 1.5 लाखाच्या तर जाते तीच.
काय त्यांचं खत माती आहे, मध्ये आधी नसलं असलं एक दोन जात्यात एक आरामशीर.
खत एवढ्या शहराचं नाही म्हणलं तरी वर्षाचं ट्रायलीवर निघत असेल.
आता गेल्या वर्षी खत गेलेलं नव्हतं माझं, तर आता खत नेलं तर 2 ट्रॉल्या खत भरलं.
2 वर्षाचं
काय 2 वर्षाचं 2 ट्रॉल्या खत भरलं, 10,000 रुपये मिळाले.
5,000 ट्रायली गेली.
5,000 काय गेली, 10,000 रुपये मिळाले, परत मी विकला.
अजून काय पाहिजे?
आणि त्याच्यात दूध जर चालू राहिलं तर 2-3 महिने दूध शहराचं यायला, शहराचं 2-3 महिने दूध भरपूर राहतं.
खताचं 10,000 झालं
काय करडांना पिऊन दूध शिल्लक राहत.
शिल्लक,
तेव्हा त्याच्यामुळं निदान नाही म्हणलं तुमचं 2 लिटर डेअरीला दूध रोजचं जरी गेलं तरी झालं की ते 80-90 रुपये 100 रुपये पकडा रोजचं 2 लिटर. काय
भरपूर पैसे होते बघायला गेलं तर.
करायला गेल्यानंतर कमी नाही, पण करणारा पाहिजे,
करणारा पाहिजे आणि केलंच पाहिजे जीव लावून.
केलं पाहिजे. का जीव लावून आणि हा पहिली गोष्ट, हा मुकापराणी आहे. त्याच्याला जर नाही जर तुम्ही व्यवस्थित सांभाळणार तर ते तुम्हाला दुवा देणार नाही. का दुवा? तर त्याचाच आत्मा मरतोय, तर तुम्हाला दुवा कसा देणार ते?
बरोबर.
आणि काय त्याची रक्कम किंमत येणार? 100 शेर राहायचं तुमची आणि मोठा अंगावर मुठभर मांस नाही त्याच्यात. मग काय मोरलं गिरायक कसं त्याची किंमत करणार आणि तुम्ही काय सांगणार त्याचं? नावाला तुम्हाला नुसती हाय म्हणाला आणि तुम्ही नुसतं बटकीन राबल्यासारखं राबत राहणार.
आता ही माल दिसतोय म्हणूनच आपण बी मोल त्याचं करतोच ना.
हा, मग हे तेव्हा ते कमी नाही, ते तुम्हाला कमी नाही. तो एक मळाच आहे, तुम्हाला सांगतो. गरीब आता तो मळा आहे. गव्हर्नमेंट सर्व तुमची काय जी आहे 10,000 रुपये, 15,000 रुपये, 20,000 रुपये पेमेंट आहे. तसं तुम्हाला ते इकडे सुद्धा केलं तर तुम्हाला घरच्या घरी मिळते ना, घरी बसून मिळतंय ना, कोणी ताब्यात नाही. कारण एवढ्या लवकर आला म्हणायची गरज नाही.
म्हणजे एवढ्या शहरात वर्षाला जर 1.5 लाख उत्पन्न म्हणलं तरी बी 12-15 हजार तर महिना पडतोयच की.
आराम प्रश्नच येत नाही. 12 वाजता सोडतो तर प्रश्नच येत नाही.
गव्हर्नमेंट नोकरी वणीच की.
पण पुन्हा ताब्यात नाही. अहो तो गेला तरी अरे उचल रे येईन काय रे गेला, नको त्याचं बोलणं कायचं. रुबाब त्याने करायचा, संडास मालकाचा आणि रुबाब भांग्याचा, ही भानगड आहे. तेव्हा मग त्याच्यामुळं आता प्रश्नच येत नाही.
पहिल्या व्हिडिओमध्ये तुम्ही सांगितलेलं आहे की नोकरीवाल्याला कोण शेळ्यावाला ऐकू शकत नाही जर करायचंच म्हणलं तर.
हा हो, नाहीच ऐकू शकत.
तर बऱ्याच जणांनी कमेंट केल्यात की
काय इकडं नोकरीवाला जे आमचा म्हणण्याचा उद्देश जो आला आहे, जी नोकरी जी तुम्ही जे काय करतात तसं आम्ही हे पालन करतो. तेव्हा नोकरीवाल्याबरोबर आम्ही हे पालन करत असताना त्यांच्या संग आमची ताकद आहे की हे करायची, पुरवायची.
त्यांच्या बरोबरीनं
काय हा, त्यांच्या बरोबरीने आम्ही राहू शकतो.
काय घेऊ वाटलं तरी
काय घेऊ, किती त्यांनी काय बी घेऊ द्या, तेवढे आम्ही घेऊ शकतो नोकरीवाल्याबरोबर.
का तर एवढं उत्पन्न आहे आणि ते बी का तर त्याचं पालन केलं तर उत्पन्न आहे, नाहीतर नाही. लाखो 100 जरी तुमची असली तर तुमची काही कामाची नाही.
त्यात ते काय झालंय, ती कमेंट 2-4 जणांनी अशा केल्या की बाबांनी नोकरीवाल्याला टार्गेट केले, नोकरीवाल्याला का बोलतात?
नोकरीवाल्या टार्गेट करण्याचा सवाल माझा येत नाही. नोकरीवाल्या तर मी काय म्हणतोय, नाव घेतोय की जशी काय नोकरी तुम्ही जे गव्हर्नमेंटची करता आणि तिथनं पेमेंट तुम्ही घेता, तसं आम्हाला इथं ह्यांच्या मागं फिरलं तर आम्हाला पेमेंट मिळतंय. हा आमचं टार्गेट आहे. दुसरं आमचं त्यांना आम्ही नावं ठेवीत नाही किंवा नोकरीवाला किंवा का त्याचं घेतो असा म्हणण्याचा उद्देश नाही आमचा. हा, काय उद्देश आमचा एकच आहे की बाबा जर हे पालन जर केलं तर नोकरीवाला गव्हर्नमेंटचे पैसे किती घेतो तेवढे आम्ही पैसे घेऊ शकतो.
म्हणजे जे शेळी पालन करतात त्यांनी स्वतःला कमी समजू नये,
हा, कमी समजून नाहीच कमी समजावा का ते नाहीच मिळून दे.
नाही नोकरी मिळाली तर
आणि जरी न कमी समजून नाही का आम्ही चोरी करीत नाही, कोणाची लबाडी करीत नाही. तुम्ही टेबलावर तिथं नको ती ही आला आणि ते गेला आणि त्याची मापं काढलीत बसतात, तसं आम्ही कोणाची मापं काढत नाही. हा, नाही नाही नाही, आम्ही मापं काढत नाही.
हे महत्वाचं.
आम्ही उलट काय म्हणतो की बाबा त्यांच्या नशिबाने आहे, त्यांची त्यांना मिळालेला आहे, आपल्या नशिबाला हा भोग आला आहे, आपण फिरतो. परंतु आपण काय म्हणतो, कमी नाहीत आम्ही त्यांच्या बरोबर.
कमी नाही. चालतंय, माहिती दिल्याबद्दल धन्यवाद. आणि जाता जाता शेवटला पूर्ण जरा डिटेलमध्ये पत्ता नीट सांगा.
डिटेल पत्ता सांगतोय की भारत गॅसच्या पाठीमागे कोंढवे हे जुना हवे रोड, जुना हवे रोड कोंढवे मधनं भारत गॅसच्या पाठीमागं, भारत गॅसच्या पाठीमागनं आला तर एक किती बघा अंतर तुम्हाला हे तर केवढा का अंतर हे बघून एवढ्या अंतरावर आतमध्ये आहे काय कोंढवे रोडला.
हां, बरं. आणि सातारा तालुका, जिल्हा सातारा.
हा सातारा तालुका, जिल्हा सातारा, समजा कोंढवे सातारा.
व्यवहाराला बसल्यावरती इकडे तिकडे होईल.
व्यवहाराला बसल्याच्या नंतर इकडे तिकडे होतील धापाट, त्याचा सवाल येत नाही काय, पण आपल्याला तेवढ्याच्या खाली द्यायचे नाही.
समक्ष डायरेक्ट समोर येऊन बघून.
डायरेक्ट समक्ष येऊन बघावा, चेक समधी बाहेर काढून धावतो, बघा पसंत झाली तर घ्या, नाही तर मार्ग जाईल त्याला खुल्ला, प्रश्न नाही.
चालतंय, धन्यवाद.
हो.